नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेव्हन राऊंड Infotainment मध्ये स्वागत करतो. मुला मुलींची वय वाढत चालली आहे. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे करत बसायचे दिवस निघून गेले आहेत. मुला मुलींच्या वाढत्या अपेक्षा आणि पालकांची हतबलता यामुळे फक्त सोशल मीडियावर फोटो व बायोडेटा पाठवून सर्व समाज बांधव निराशेच्या गर्तेत ओढले जात आहे. विवाह जुळत नाहीत म्हणून हताश होऊन बसायची गरज नाही. आता गरज आहे वेळेत सामूहिक प्रयत्न करण्याची. सामाजिक बांधिलकी म्हणून पावसाळ्याचे दिवस असूनही एका वधूवर केंद्राने माळी समाजातील फक्त वधूवरांसाठी एक vadhu var melava म्हणजेच विवाह इच्छुक मुला मुलींसाठीचे गेट टुगेदर आयोजित केले आहे. हा कार्यक्रम अनेकांची विवाह स्वप्नपूर्ती करण्यासाठी पूरक ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास माळी समाजासाठी आयोजित केलेल्या राज्यव्यापी माळी वधूवर मेळाव्याची माहिती देणार आहे. हा vadhu var melava कधी आहे, तो कोणत्या ठिकाणी आहे, त्याचे नाव नोंदणी शुल्क किती आहे, हा मेळावा कोणी आयोजित केला आहे, येताना काय घेऊन यायचंय, अशी सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या वधूवर मेळाव्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ घेता येईल. वळूया आजच्या विषयाकडे, mali vadhu var melava. दर पंधरा दिवसांनी मोफत ऑनलाईन मेळावे घेणारे आतापर्यंत सव्वीस ऑफलाईन आणि एकशे नऊ ऑनलाईन मोफत मेळावे घेणारे डिजिटल, पेपरलेस आणि विश्वसनीय वधूवर सूचक केंद्र व्ही एस matrimony विवाह स्वप्नपूर्ती व इम्पोर्टेड सागवानी व लोखंडी फर्निचरचे डीलर्स शिंदे फर्निचर प्रोप्रायटर श्री वसंत शिंदे, मोळाचा ओढा, सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने खास माळी समाजातील वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे. माळी समाजातील उच्च शिक्षित, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी, प्रथम वर, प्रथम वधू, पुनर्विवाह इच्छुक, विधवा, विधूर, दिव्यांग व परदेशात असणारे वधूवर या वधूवर मेळाव्याचा लाभ घेऊ शकतात. हा vadhu var melava रविवारी सुट्टीच्या दिवशी आयोजित केला आहे, म्हणून वधूवरांनी आवर्जून या मेळाव्याला हजेरी नोंदवावी. हा मेळावा सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे. मेळाव्याच्या किमान पंधरा मिनिटं आधी मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती. या वधूवर मेळाव्याचे स्थळ आहे श्री साई दत्त मंगल कार्यालय, वाढे फाटा, सातारा तालुका, जिल्हा सातारा. हा vadhu var melava फक्त वधूवरांसाठी खुला आहे. या मेळाव्यात पालकांना प्रवेश नाही. फक्त आणि फक्त जे वधूवर महाराष्ट्राबाहेर आहेत त्यांच्याच आई आणि वडिलांना फक्त मुख्य हॉलमध्ये प्रवेश मिळणार आहे. पालकांची तक्रार असते की पालक मेळाव्याला हजर राहतात, मुले मुली हजर राहत नाही. त्यासाठी हे गेट टुगेदर फक्त माळी समाजातील मुला मुलींसाठी घेतलेले आहे. मेळाव्यात वधूवरांची थेट भेट होणार आहे, त्यामुळे वधूवरांनी या थेट भेट परिचय मेळाव्यात प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवावी. मेळाव्याला जाताना अपडेटेड बायोडेटा व लेटेस्ट फोटोच्या अनेक प्रती आपल्या जवळ जरूर ठेवा. मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त अडीचशे रुपये. मेळाव्यात नाव नोंदणी करण्यासाठी व मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपला फोटो व बायोडेटा हा नंबर सेव्ह करून लगेचच पाठवा.
मग माळी समाजातील वधूवरांनो, वाट कसली बघताय? तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे. आता विवाह ठरत नाही म्हणून दुःखी व्हायची गरज नाही. जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा जरूर लाभ घ्या. आपणही स्वतः हजर राहावे आणि इतरांना सुद्धा प्रेरित करावे. व्ही एस matrimony च्या टीमने समाजाचा पैसा आणि वेळ वाचावा आणि फसवणूक होऊ नये म्हणून अफलातून पोटतिडकीने प्रयत्न केले आहेत. तुम्ही सहकार्य करा एवढीच विनंती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.